पिघले नीलम सा बहता हुआ ये समा, नीली नीली सी खामोशियां, न कहीं है जमीन न कहीं आसमां, सरसराती हुई टहनियां पत्तियां कह रही हैं कि बस एक तुम हो यहां, सिर्फ मैं हूं, मेरी सांसें हैं और मेरी धड़कनें। ऐसी गहराइयां, ऐसी तन्हाइयां, और मैं, सिर्फ मैं। अपने होने पे मुझको यकीन आ गया।
तर मित्रांनो, आम्ही आता विसापूर ट्रेकला आलो आहे. तर आता चढायला सुरू केले, 1 वाजले आता. तर आम्ही खूप दमलो आता, तर बसले. चारी साईडला भरपूर काळोख आहे आणि कोण माणसं दिसत नाही.
तर नमस्कार मित्रांनो, कशा आहेत? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असणार. आणि मी तुमचा लाडका शुभम आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या भावाच्या चॅनलवर. आणि मी आज आले विसापूर फोर्टला. तर मित्रांनो, मी काल रात्री आलेलो इथे, मुंबईवरून आले. मला काल व्हिडिओ काढायला भेटली नाही, रात्र झाल्यामुळे भरपूर थंडी वाजत होती आणि तसाच मोबाईल वगैरे आत ठेवून आम्ही झोपून गेलो, त्यामुळे काय व्हिडिओ काढता आली नाही. तर मित्रांनो बघू शकता आता आम्ही महादेव मंदिराजवळ आले आणि हा नजारा बघू शकता तुम्ही, व्ह्यू. कुछ पैसे बचा के घूमने निकल जाया करो, वरना बुढ़ापे में घुटनों के दर्द के साथ घूमोगे क्या? दोस्त बहाने बना रहे, बनाने दो, अकेले निकल जाया करो.
तेरे साथ हो जाएंगे खत्म, तुझे कितना
पाठच्या साईडला आलोय, म्हणजे त्या बुरुजापाशी. तर तिथे गेल्यावर दाखवतो. किल्ले विसापूर उर्फ संबळगड हा किल्ला पुणे जिल्ह्यातील भाजे या गावात आहे. पुण्यापासून 60 किलोमीटर तर मुंबईपासून 100 किलोमीटर अंतरावर इतका असून या किल्ल्याची उंची 3500 फूट अशी आहे.
पवन मावळात मोडणारा हा विसापूर किल्ला खंडाळा घाटावर लक्ष ठेवण्यासाठी बांधला होता. हा पावसाळ्यात पूर्ण भरत असेल ना? तर मित्रांनो, इथं बघा टाक्या आहेत, पाणी पिण्याचं आहे वाटतं. आणि एवढ्या भागात हा इथं पाणी खराब आहे थोडंसं, खजूल पाणी. आणि बुरुज बोलत होतो तो हा दाखवतो पुढे गेल्यावर तुम्हाला. तर तुम्हाला बोललेलो मी की बुरुजावर चाललोय म्हणून, तर हा तो बुरुज, त्याचा व्ह्यू बघू शकतो. असं वाटतं की स्वर्गातच आले. विसापूर हा किल्ला बाळाजी विश्वनाथ यांनी इसवी सन 1713 ते 1720 या काळात बांधला. बाळाजी विश्वनाथ हे मराठा साम्राज्याचे पहिले पेशवा होते. इसवी सन 18 मध्ये ब्रिटिशांनी भारतावर आक्रमण केले. 1818 मध्ये इतर किल्ल्यांप्रमाणे हा किल्ला सुद्धा इंग्रजांच्या ताब्यात गेल्यानंतर इंग्रजांनी या किल्ल्याची भरपूर प्रमाणात नासधूस केली. तर मित्रांनो, काल आम्ही नाईटला इकडून आलो, म्हणजे इकडून लोहवाडी, आणि हा इथं महादेव मंदिराकडे जाण्याची पाटी म्हणजे इकडे. आणि आता आपण जाणार आहोत इकडे खाली, म्हणजे पाटण गावाकडे पायऱ्यांचा मार्ग, जिथे हनुमानाची मूर्ती सुद्धा आहे. तर तुम्हाला तिथं दाखवतो, तिथं तोफा वगैरे पण आहेत, ते पण दाखव. इथंच असेल भरपूर जुन्या काळाचे तोफ.
रघुनंदन रघु रघुनंदन रघुवर सेवन रघुपति छायन. शतयोजन शत शतयोजन शरधि नियोजन शर परिलंघन.
पावसापासून संरक्षणासाठी या गुफेमध्ये 20 ते 30 लोक राहू शकतील. एवढ्या मोठ्या आकाराचा हा गुफा आहे.
मी आता विसापूर गडावर उभा आहे आणि तो आपल्याला दिसतोय तो लोहगड आहे. मग आता हा उतरून आम्हाला तिथे जायचं आहे परत. तर भेटू. तर मित्रांनो, तुम्ही लोणावळा साईडला आलात तर नक्की या विसापूर गडाला भेट द्या, कारण हा मला असं वाटते की हा फक्त टाक्यांसाठी प्रसिद्ध आहे, कारण या गडावर भरपूर टाक्या आहेत. अशा टाक्या मी कोणत्याच गडावर बघितल्या नाही. नक्की या किल्ल्यावर भेट द्या. आणि आम्ही आता चाललोय ह्या दिशेने, म्हणजे खाली जिथून आलो होतो लोहवाडी. आणि तिथं आम्ही आमची गाडी लावली खाली. आणि मला असं वाटतं शक्यतो तुम्ही इथूनच वरती या, कारण अर्धा तासाचा रस्ता आहे. बाकी त्या पाट्यांमधून काहीतरी 1.5-2 तास लागतात असं ऐकलंय मी, म्हणून शक्यतो तुम्ही इथूनच या.